आपण कधीही कोणाचे जिरवण्याचा, कोणाला जेलमध्ये घालण्याचा, त्यावर खोट्या केसेस दाखल करण्याचा, कुठे नडवण्याचा, कोणाच्या प्रपंचामध्ये हात घालून तो विस्कटण्याचा प्रयत्न कधीच केला नाही. प्रेमाने सुद्धा विकासाचे आणि चांगल्या सहकाराचे राजकारण करता येते हे आम्ही सिद्ध केलं आहे. तुम्ही जर कायमच दहशतीचे आणि जिरवाजिरवीचे राजकारण करणार असाल तर ते फार काळ चालत नाही, असा सूचक इशारा माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे नाव न घेता शिर्डी विधानसभा मतदारसंघातील आश्वी या होम पिचवरून दिला आहे. संगमनेर तालुक्यामधील आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघातील आश्वी बुद्रुक येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या नूतन शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे होते. तर व्यासपीठावर अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट माधवराव कानवडे, माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे, कृषीभूषण प्रभावती घोगरे, युवक काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखान्याचे चेअरमन प्रतापराव ओहोळ, रिपब्लिकन नेते बाळासाहेब गायकवाड, भाजपा नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, जिल्हा बँकेचे संचालक गणपत सांगळे, गणेश साखर कारखान्याचे चेअरमन सुधीर लहारे, बाजार समितीचे सभापती शंकर खेमनार, उपसभापती गीताराम गायकवाड, शेतकी संघाचे चेअरमन संपत डोंगरे, रोहित वाघचौरे, आश्वी बुद्रुकचे सरपंच नामदेव शिंदे, उपसरपंच अरुणा हिंगे, बँकेचे व्हाईस चेअरमन नानासाहेब शिंदे, मुख्य कार्यकारी अधिकारी अंबादास वाणी आदींसह संगमनेर व तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी हजर होते. याप्रसंगी बोलताना आमदार थोरात म्हणाले की एखाद्या गावच्या ग्रामपंचायतचा सरपंच अथवा ग्रामपंचायत सदस्य विरोधात आहे म्हणून त्याचे पद घालवण्याचा आम्ही कधीच प्रयत्न केला नाही. उलट त्यांच्या मदतीसाठी आपण पुढे असायचो. आता सरपंच वेगळा आहे म्हणून पाणी पुरवठा योजनाच बंद पाडली जाते, असा टोला मंत्री विखे पाटील यांचं नाव न घेता आश्वी निमगाव जाळी आणि शेडगावची पाणी पुरवठा योजनामध्ये खोडा घालून जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा योजनेतही जेव्हा माणसं विष कालवतात तेव्हा अशा लोकांना माणसं विसरत नाही, असा सूचक इशारा आमदार थोरात यांनी मंत्री विखे यांचं नाव न घेता दिला आहे.
तर कोणाला जेलमध्ये घालायचा प्रयत्न केला, खोट्या केसेस तुमच्यावर दाखल केल्या, तुम्हाला कुठेतरी नडवानडवी केली, प्रपंचामध्ये तुमचे हात घालून कसं विस्कटल याचा प्रयत्न केला. असं एकही उदाहरण दाखवता यायचं नाही, म्हणून लोक मला मत द्यायची, हे तुम्हाला सांगतो. राजकारण करण्याची पद्धत असते. एक प्रेमानं सुद्धा राजकारण होऊ शकतं, विकासाचं राजकारण होऊ शकतं, चांगलं सकारात्मक दृष्टीनं पाहिल्यानंतर सुद्धा राजकारण होऊ शकतं, हे आम्ही सिद्ध केलेलं आहे, हे सांगेल. कुणी जर म्हणत असेल दहशतीनं आम्ही राजकारण करू, जिरवा जिरवीनं राजकारण करू, तर ते राजकारण फार काळ चालत नाही. खोट्या केसेस हे आता हिंगेने इथं आता सांगितलं, त्याला अँटिसिपेटरी बेल यायला पाठवा, पेट्या आणून टाकल्या, पेट्या आणून टाकल्या आणि त्या पेट्या म्हणे यांनीच आणल्या, ते सगळं खोटं उघडं पडलं अख्खं. परंतु पळापळी का झाली, गेला अँटिसिपेटरी बेल घ्यायला, आणखीन अँटिसिपेटरी बेल घ्यायला. पण गावानं आश्वी गाव बुद्रुकला माहिती होतं शंभर टक्के सगळ्यांना का ही केस खोटी आहे. आणि म्हणून इथले सुद्धा जे विरोधक असतील ते म्हटले की नाही हे चाललं, हे चुकीचं चाललं असं म्हणणारे आश्वीचे लोक आहेत. हे वैशिष्ट्य इथलं, हे चुकीचं चाललेलं आहे हे म्हणणारे हे लोक.
तर याप्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी देखील भाजपा सरकारने जनतेला अनेक भूलतापा दिल्यात, मात्र जनतेने त्यांचा बुरखा फाडला आहे. अगदी अयोध्यामध्ये सुद्धा पराभव केला असल्याचा जोरदार हल्लाबोल त्यांनी केला. तर याप्रसंगी बोलताना कृषीभूषण प्रभावती घोगरे म्हणाल्या की संगमनेरमध्ये अत्यंत शांततेचे, संस्कृतपणाचे आणि विकासाचे राजकारण आहे. मात्र राहता तालुक्यामध्ये दडपशाही आणि हुकुमशाही आहे. हम करेसो कायदा निर्माण झाला आहे. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही, दुधाला भाव नाही. अशा प्रवरेच्या नेत्यांनी गोरगरिबांना देव आठवायला लावला आहे. पण आता जनता जागृत झाली असून दडपशाही विरुद्ध आवाज उठवला जाईल असं घोगरे यांनी ठणकावून सांगितलंय.
वगैरे बघतो टीव्हीवर, एक संभ्रम निर्माण करण्याचा पायंडा पडलेला आहे. जबाबदार लोक पण काही बोलतात, बालिशपणे बोलतात. आता मी इकडून उभा राहील, आता मी तिकडून उभा राहील. जबाबदार व्यक्ती. आता पहिल्या शर्यतीत जर दमछाक झाली, दुसरी शर्यत कशाला पाहिजे? आणि मला कुटुंबासाठी वेळ नाही, माझी कुटुंब नाराज होत. आता लोकांनी तुम्हाला दिला ना कुटुंबासाठी वेळ, तर कुटुंबाला वेळ द्या, ते एकदम उत्तम. आणि व्यवसाय केला तर अति उत्तम. ते पण समाजकार्य आहे. डॉक्टर होण्यासाठी लोक किती हे करतात, आता ते केलं तर ते पण चांगली गोष्ट आहे ना, आहेत ना बाकीचे, म्हणजे ते चांगली गोष्ट आहे. त्यामुळे आणि कुटुंब आनंदी तर जग आनंदी.
तर याप्रसंगी बोलताना माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की मोठ्याचं लाडकं लेकरू आहे, बालकाचा छंद पुरवायला पाहिजे. त्यांनी दोन ठिकाणी उभं राहणार असल्याचं सांगितलं. हवं तर दोन्ही ठिकाणी उभे करू शकता. लाडक्या लेकराचा हट्ट पालकांनी पुरवला पाहिजे असा खोचक टोला माजी मंत्री थोरातांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना लगावला आहे.
लोकसभेतल्या पराभवानंतर सुजय विखे आता कुठेतरी संगमनेरमधून लढण्याची त्यांनी तयारी दर्शवली किंवा तेव्हा तसं वक्तव्य केलं आहे. ते उभे राहिले तर काय त्याचा परिणाम?
<laughs> अरे वा, मोठ्याचं लाडकं लेकरू आहे आणि त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे. या मताचा मी आहे. पक्षांना नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे. लेकराचा छंद आहे आणि दोन ठिकाणी म्हटले ते वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळी दोन्ही ठिकाणी उभा करू शकतो, राहू शकतो, पण बालकाचा छंद तर पुरा होईल.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.